मुदत संपल्यानंतर आता कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातल्या निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालंय. कोल्हापुरातून पंधरा तर हातकणंगलेमधून तब्बल तेरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. विशेष म्हणजे दोन्ही मतदारसंघात लढत कागदावर बहुरंगी वाटत असली तरी प्रत्यक्षात मात्र ती दुरंगीच होणार आहे.
अर्ज मागे घेण्याच्या मुदतीनंतर कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन लढतींचं चित्र स्पष्ट झालंय. त्यानुसार कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात प्रमुख लढत काँग्रेस आघाडीचे धनंजय महाडिक आणि महायुतीचे संजय मंडलिक यांच्यात असणार आहे. तर पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरे जाणाऱ्या आम आदमी पार्टीच्या कामगिरीकडेही अनेकांचं लक्ष लागून राहिलंय. दुसऱ्या बाजूला शेतकरी कामगार पक्षाची ताकद आता नेमकी किती शिल्लक राहिली आहे हे सुद्धा यातून दिसून येणार आहे.
मी एक वर्षापूर्वी जाहीर केलेलं होतं की या विभागातून मी लोकसभेची निवडणूक लढवणार, ती केवळ कोल्हापूरच्या जनतेच्या आधारावर मी जाहीर केलेली होती. आणि आज सुद्धा मला खात्री आहे, विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये आणि भविष्यामध्ये सुद्धा कोल्हापूरची जनता आम्हाला साथ देईल.
आम्ही काहीतरी अजेंडा घेऊन गेली साठ पासष्ट वर्ष चाललेलो आहे आणि आमची अपेक्षा आहे की आम्हाला जर संधी मिळाली तर आम्ही आमचा अजेंडा हा लोकसभेत आमच्या कोटीप्रमाणे राबवू शकतो. परंतु पासष्ट वर्ष आम्ही लोकप्रतिनिधी पाठवतोय, सत्ता असणारे पाठवतोय, त्या सत्तेत दहा दहा वीस वीस वेळा ते गेलेले आहेत, तरी सुद्धा या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाही. आज कोण त्या प्रश्नाला उत्तर देतो म्हणून सांगत असेल तर त्याच्यावर लोकांनी विश्वास ठेवू नये असं माझं मत आहे.
त्याचवेळी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात मुख्य लढत काँग्रेस आघाडीचे कल्लाप्पाण्णा आवाडे आणि महायुतीचे राजू शेट्टी यांच्यातच असणार आहे. तरीही मराठा आरक्षण संघर्ष समितीचे अपक्ष उमेदवार सुरेशदादा पाटील आणि आम आदमी पार्टीच्या कामगिरीबाबतही उत्सुकता असणार आहे.
हे कोल्हापूर हे क्रांतिकारकांचं कोल्हापूर आहे आणि या ठिकाणी आम्ही वेगळं काही नाही. ज्यांना आमच्या प्रश्नावर विचार करायला वेळ नाही, ऊसाच्या दराच्या प्रश्नावर विचार करायला वेळ नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विचार करायला वेळ नाही, ते आता भावनिक आवाहन करून आम्हा कोल्हापूरवासियांना बदलू शकत नाहीत. आता मुख्यमंत्र्यांनी सोळा मे नंतर कोल्हापूरचाच कित्ता संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातनं गिरवायचं ठरवलेलं आहे. निकालच त्यांनी आता फक्त बघावा.
अपघाताने झालेले खासदार आहेत ते सगळे, आणि माजी खासदार जे आहेत ते तरी आता पुन्हा खासदार का व्हायला लागले तेच समजत नाही आहे. तेव्हा दिग्गज म्हणून जर का काही हातकणंगले मतदारसंघात टोलेजंग काम उभं राहिलं असतं की दिल्लीच्या पातळीवरनं खासदार म्हणून जे करायचं, की या सगळ्यांनी जे काही ऊस आणि कारखाने आणि खासदार फंड याच्या पलीकडचं काही त्याच्यामध्ये आलं नाही. आणि या पार्श्वभूमीवर मी पूर्ण आत्मविश्वासाने ही लढाई लढायला लागलेलो आहे.
आपण केवळ जनतेच्या भल्यासाठीच निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचं सर्वच उमेदवार सांगतायत. मात्र जनता त्यांच्या पारड्यात पसंतीचा किती कौल देते ते लवकरच कळेल. कॅमेरामन संदीप कारेकरसह अमोल पांढरे, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.
दरम्यान नितीश कुमार यांच्या नालंदा इथल्या रॅलीमध्ये तुफान दगडफेक झाल्याचं वृत्त आहे.